हॅलो, नमस्कार मंडळी. आज मी जरा बाहेर चालले आहे आणि त्यामुळे मग रेडी झाले आहे. तर हे बघा, हे कानातले मी तुम्हाला दाखवले होते त्या दिवशी. व्हाईट आहेत पण तरी मी मॅच केले ह्या ड्रेसवरती. आणि हा ड्रेस बऱ्याच दिवसांपूर्वी मी घेतलेला, पण थोडंसं त्याचं ना फिटिंग जी आहे ना ती मला आवडत नव्हती, थोडीशी वेगळंच होतं इथून फिटिंग वगैरे, तर म्हणजे लूज होता, तर मी थोडासा असं फिटिंग करून घेतलेला आहे आणि त्यामुळे तो आता जरा मला व्यवस्थित वाटतोय. तर हा ड्रेस वेअर केलेला आहे. एक बड्डे आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा, तर तिकडेच आम्ही चाललो आहोत. आणि हे इयरिंग्स ह्याच्यावर मला खूप सुंदर वाटले, मॅच होतात असे. आणि या बँगल्स घातलेल्या आहेत. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते ना तेव्हा पण माझ्याकडे अशा बँगल्स होत्या. दिल तो पागल हे पिक्चरमध्ये मला वाटतं माधुरी दीक्षितने घातलेलं, तर तेव्हा खूप ट्रेंड होता अशा बँगल्सचा ऑक्साईडमध्ये, आणि त्याला घुंगरू आहेत. तर त्याला जरा विरळ आहेत असे घुंगरू, पण त्यावेळेस होतं ते पूर्ण असं भरगच्च होतं. तर त्या मी वेअर केलेल्या आहेत आणि आता मला जायचं आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की पालेभाज्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये, तर मी आज मेथीचे पराठे बनवले होते दुपारी जे म्हणजे लंचसाठी. तर मी तुम्हाला कसे ते बनवले ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही पण जोपर्यंत हा विंटर सीझन आहे तोपर्यंत छान पालेभाज्या खा, मुलांना खाऊ घाला. तर आता मी रेडी होते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा मेथीचे पराठे कसे बनवले. इथे बघा मी मेथीची भाजी बनवत आहे. याला लसूण आणि मिरचीची फोडणी दिली आहे जस्ट आणि परतून घेतलं आहे. ही एक जोडी होती मेथी, ज्याच्यातली मी अर्धी काढून घेतली, अशी परतवून घेतली थोडी आणि काढून त्याचं मी पीठ मळून घेतलं आहे कणिक घालून. त्याच्यात थोडीशी हळद टाकली, मीठ ॲड केलं थोडंसं आणि ओवा घातलेला आहे आणि असं हे मळून घेतलेलं आहे मेथीचे पराठे करण्यासाठी. ही ठेवली इतकी कारण मला असं वाटलं की जास्त होईल, तर मी अशीच आता शेंगदाण्याचं कूट टाकून ही करून घेणार आहे. आणि आज बनवणार आहे मेथीचे पराठे. तर आता हे पीठ जे आहे ना थोडा वेळ मी असं भिजत ठेवते. नेहमी मी काय करते की मेथी जी डायरेक्ट कच्चीच कट करून टाकते, पण यावेळेस म्हटलं थोडीशी शिजवून घेऊया. आता हे पीठ थोडा वेळ ठेवते, याच्यात शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि मेथीची भाजी आपली रेडी झाली आहे. डाळ वगैरे मी घातली नाही कारण पराठे करायचे होते म्हणून. पीठ आता चांगलं मुरलेलं आहे. आणि हा बघा मी इथे एक पेपर घेतला आहे असा, तांदूळ वगैरे घालून येतात ना आपल्याला बांधून, तर त्याचाच हा पेपर आहे. थोडासा जाड आहे, अगदी साधी पिशवी असते ती नाही आहे, थोडंसं जाड पेपर आहे. आणि याच्यावरती हे असं फोल्ड करता येईल इतकं मी केलेलं आहे. आणि नॉर्मली आपण काय करतो की खाली कागद घेतो आणि याच्यावरच पिठाचा गोळा किंवा पोळी करताना पोळी ठेवून लाटतो. तसं न करता इथे पिठाचा गोळा ठेवल्यानंतर पुन्हा हे पण कव्हर करायचं, जेणेकरून ना हे आपलं बेलणं आहे ना त्याला चिकटत नाही. तर अशा पद्धतीने मी हे सगळे पराठे करून घेणार आहे. आणि याला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं.
हे असं म्हणजे ते खाली चिकटत नाही. हा असा गोळा बनवून घेतला ना तर आपण याला पण वरून असं तेल लावायचं. तर मी हे करून घेते. अशा पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा, अगदी इझिली आपण बनवू शकतो. आणि पूर्ण हे कागद जो आहे ना तोच फिरवायचा असा गोल गोल आणि पूर्ण म्हणजे ते काढण्याची पण एकदा ठेवल्यानंतर गरज नाही. इथे आपला पराठा बघा अजिबात चिकटलेला नाही आणि एकदम इझिली आपण याला काढून घेऊ शकतो. हातावरती घ्यायचा आणि मग तव्यावरती टाकायचा आहे. थोडंसं तेल लावून घेतलं मी तव्याला आणि आता छानपैकी भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनेच मी सगळे जे पराठे होते ते केले. आता याला वरून तूप वगैरे लावलं ना तरी छान वाटतं. मी जसा एक एक पराठा होईल तसा त्याला तूप पण लावून घेत होते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा असा प्लास्टिकचा पेपर तुम्ही पोळ्या बनवण्यासाठी पण वापरला ना पुरणपोळी बनवताना तरी खूप छान पोळ्या होतात आणि पोळ्यांना पिठी लावण्याची गरज नाही पडत, त्यामुळे खूप त्या मऊ अशा होतात. तेल पण कमी लावावं लागतं कारण पिठी नसल्यामुळे व्हाईट व्हाईट दिसत नाही पोळी. तर एकदा नक्की ट्राय करा. मी तर नेहमी तेलावरचीच पुरणपोळी करते, पिठावरची करत नाही. आणि जेव्हापासून तेलावरची करायला लागले ना मला पिठाची आवडत पण नाही पीठ लावलेलं. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने मी सगळे जे पराठे ते करून घेते. पराठे झाले आणि त्यानंतर बघा इथे एक पराठ्यावर मी चीज थोडंसं टाकून दिलं आधीला. मुलांचं कसं असतं ना, त्यांना थोडं आणखीन चटपटीत काहीतरी करून द्यावंसं वाटतं त्यांना. तर मी इथे एका पराठ्यावरती असं चीज स्प्रेड करून त्याला खायला दिलं. हे पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा खोबऱ्याची चटणी करून त्याच्यासोबत पण खाऊ शकता, पण मला मात्र लोणच्यासोबत फार आवडतात. तर हे विकतचं लोणचं आहे, मिक्स लोणचं जे असतं ते, आणि त्याच्यासोबतच मला मेथीचे पराठे खायला खूप आवडतात, म्हणून मी ते लोणच्यासोबतच खात होते. रेडी तर मी झाले, पण अजून वेळ आहे, 7 वाजलेत, 7:30ला मला जायचं आहे. तर म्हटलं तोपर्यंत नेलपेंट लावून घेऊया. मायग्लॅमच्या ह्या नेलपेंट आहेत, 3 शेड आहेत माझ्याकडे. हे ऑलमोस्ट हे जरा सेमच वाटतं, मॅचिंग तर कुठला होत नाही आहे, पण मी याच्यातलंच कुठलं तरी एक लावते. आणि बरेच दिवस झालं नेलपेंट लावायचंच राहून गेले. हे बघा काय अवस्था आहे नखांची, नेलपेंट निघून गेलेलं आहे. तर चला आता लावून घेते, हा शेड लावते जरा डार्क. आणि कसं एकदा लावलं की 2-4 दिवस परत राहतच ना, त्यामुळे कुठल्या तरी ड्रेसवर मॅचिंग होईलच.
तर कधीतरी आपण असं स्वतःला पण वेळ द्यायला हवा. आपण काय करतो, घरकामात एवढं व्यस्त असतो की कधी स्वतःकडे बघायला वेळच भेटत नाही. आणि करून बघा किती आनंद होतो छान आपल्या स्वतःसाठी थोडासा वेळ दिला ना. आणि I know की जेव्हा लहान मुलं असतात ना तेव्हा आपल्याला हे शक्य नसतं, पण थोडीशी मुलं मोठी झाल्यानंतर वेळ मिळतो. जसं आता मला मिळतो की आधी झाला, आता 12 वर्षांचा झाला आहे त्यांना, मला थोडासा त्याला म्हणजे असं सारखं बघत राहावं लागत नाही की सतत त्याच्या मागे मागे. आणि तो पण त्याचं स्कूल ट्युशन ह्याच्यात इतका बिझी आहे की म्हणजे त्याचा पण छान टाइमपास होतो. तर त्यामुळे मला आता वेळ मिळते. पण जेव्हा तो लहान होता ना तेव्हा असा वेळ मिळायचा नाही. तर मला माहिती ज्या कोणी मैत्रिणी माझ्या मला बघतायत त्यांना जर लहान मुलं असतील ना तर वाईट वाटून देऊ नका, कारण की थोडे दिवस असतं, एक 10 वर्षाची मुलं होईपर्यंत थोडंसं आपल्याला स्वतःसाठी वेळ काढणं खूप मुश्किल होतं, पण त्यानंतर मग वेळ मिळतो. त्यामुळे ती पण फेज जी आहे लाईफमध्ये ती एन्जॉय करा. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की अरे काय लाईफमध्ये चाललं आहे, मला स्वतःसाठी वेळच मिळत नाही, असं तसं, मुलं लहान आहेत तोपर्यंत. पण नंतर बघा एक 10-15 वर्षांची मुलं होईपर्यंत ती आपल्या जवळ असतात. त्यानंतर ती त्यांच्या विश्वात एवढी रमतात, मग आपल्याला त्यांचा वेळ मिळणं अवघड होतं. त्यामुळे जोपर्यंत ते लहान आहेत ना त्यांची कंपनी एन्जॉय करा. नंतर तर ते त्यांच्या विश्वात जातील तेव्हा मग आपल्याला त्यांचा टाईम मागूनही मिळणार नाही आणि मग आपण मिस करू की अरे जेव्हा लहान होते तेव्हा आपण त्यांच्यासोबत वेळ घालवायला हवा होता. तर चला आता या हाताला लावून झाले मी बघा. थोडंसं हे आपलं बोटिंगचं पण जरा झाकून गेलं, अजून एक लेअर लावावं लागेल. तर ते लावते. आणि आधीला पण मला रेडी करायचं आहे. ऑलमोस्ट तो रेडी आहे, त्याला काही रेडी करावं लागत नाही, त्याला स्वतः स्वतः होतो, पण तरी पण थोडंसं टचअप करायचं आहे मला. तर चला पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.